इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातून आमदारकीसाठी इच्छुक उमेदवार गोपाळ लहांगे यांचा मतदारसंघात संपर्क दौरा. इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघातील सन दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत वाडी वऱ्हे येथील सामाजिक कार्यकर्ते, इगतपुरी पंचायत समितीचे माजी सभापती गोपाळ लहांगे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक असून त्यांचे समाजकार्य चांगले आहे. तसेच इगतपुरी त्र्यंबकेश्वर तालुक्यात त्यांनी संपर्क दौरा सुरू केला असून त्यांना हिरामण कोटे सामाजिक कार्यकर्ते, सोमनाथ घारे सामाजिक कार्यकर्ते, संतोष डगळे, शांताराम झाले, छगन आचारी, विजू वायकांडे ग्रामपंचायत सदस्य, विलास आचारी सरपंच, शिवनाथ खाडे, मोहन बदादे, रतन पेहरे, दत्ता गवारी, भाऊसाहेब झोंबाड, सतीश पालवे, मेघराज वायकांडे, राजाराम लहांगे, बाळासाहेब लहांगे यांनी शुभेच्छा दिल्या.
की तुम्ही आतापर्यंत तुमचं सामाजिक कार्य कसं आहे, की काय काय अ, तुम्ही गावातून केलं, युवकांसाठी तुम्ही काय काय केलेलं आहे, की आपल्या अ, तालुक्यातून अ, ज्या लोकांच्या अडीअडचणी वगैरे अ, सोडवतात त्या अ, कशा तुम्ही सोडवल्या किंवा त्यांचा प्रत लोक तुमच्याकडे कसे येतात, काय आशेने येतात आणि त्यांच्या अडचणीवर तुम म्हणजे त्यांना तुम्ही सोल्युशन कसं देता थोडक्यात, हे थोडक्यात आम्हाला.
बस बस सांगतील.
माझा तसा खऱ्या अर्थानं वारसा जो सुरू झाला आहे एकोणीसशे ब्याण्णवला, तो स्वर्गवासी लोकनेते गोपाळराव गुळवे साहेबांच्या माध्यमातून एक त्यांचा मानसपुत्र म्हणून मी एक वारसा तयार झालेला आहे.
बरं. हां. हो.
आणि पूर्वीपासूनच समाजकार्याची आणि राजकारणाची जी आवड निर्माण झाली ती दादासाहेबांच्या माध्यमातून. आणि माझ्यावर जी प्रेरणा झाली त्या परिसरामध्ये एक त्या काळातील एक धुरंधर नेतृत्व होतं, एक भाडा भाताचा लढा ज्यांनी उभारला इगतपुरी आणि या सगळ्या भागामध्ये, ते पुंजाबाबा गोवर्धने, त्यानंतर शंकरबाबा रोकडे यांना दादासाहेबांचा एक वारसा आणि एक चांगली प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेतून मी पुढे काम करत गेलो. एकोणीसशे ब्याण्णवला वाडीवऱ्हे ग्रामपंचायत फार मोठी तालुक्यात नाही जिल जिल्ह्यामध्ये एक फार मोठी नावाजलेली ग्रामपंचायत आहे, आर्थिक सोर्स असलेली ग्रामपंचायत आहे, औद्योगिक वसाहत आहे त्या ठिकाणी. आणि तिथं पहिला मी ग्रामपंचायतचा सदस्य झालो आणि तेव्हापासून सतत वाडीवऱ्हे ग्रामपंचायतमध्ये वाडीवरे गावाने मला पंधरा वर्ष सरपंच म्हणून काम करण्याची संधी दिली आणि त्या संधीचं सोनं मी निश्चित त्या गावातील तरुण वर्ग असेल, सुशिक्षित बेरोजगार असतील, धरणग्रस्त असतील, प्रकल्पग्रस्त असतील, अनेक तरुणांना त्या ठिकाणी त्या औद्योगिक वसाहतीमध्ये कारखान्यांमध्ये मी काम कामाला लावण्याचं, त्यांना त्यांचा प्रपंच उभा करण्याचं काम त्या ठिकाणी मी केलं आहे.
त्यानंतर दोन हजार नऊ ते पन चौदापर्यंत माझी मिसेस पण त्या ठिकाणी बिनविरोध सरपंच झाले होते. दोन हजार दहाला नव्यानेच नाशिक जिल्ह्यामध्ये महानगर नियोजन समिती स्थापन झाली होती आणि त्यावेळेला ग्रामीण भागातनं अकरा सरपंच त्या नियोजन समितीवरती निवडून द्या द्यावायचे होते. पहिल्यांदा माझ्या पत्नीच्या माध्यमातून मी पूर्ण जिल्ह्यामध्ये पासष्ट गावांचं मतदान होतं सरपंचांचं ग्रामीण भागातल्या. पहिल्या पसंतीचे मतं त्या ठिकाणी माझ्या पत्नीला मिळालेले होते आणि त्यानंतर पहिल्या पसंतीचे मतं घेऊन पहिल्या क्रमांकाने त्या ठिकाणी माझी पत्नी निवडून आलेल्या होत्या. त्यानंतर दोन हजार बाराला मी स्वतः पंचायत समितीच्या माध्यमातून वाडीवरा गणाचं नेतृत्व केलं. त्या ठिकाणी तिथेही इगतपुरी पंचायत समितीमध्ये मला स पंचायत समिती सदस्य म्हणून पुन्हा दोन हजार चौदा ते सतरापर्यंत सभापती म्हणून चांगली लोकांची आदिवासी समाजाची सेवा करण्याची संधी मिळाली आणि सर्व पंचायत समितीच्या सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन बिनविरोध मला सभापती केल्याने एक चांगलं काम त्या ठिकाणी करण्याची मला संधी मिळाली. प्रशासनावर एक चांगली पकड, चांगला वचक आणि सगळ्यांना भरभरून काम त्या ठिकाणी मी केलेलं आहे. तसंच दोन हजार सातला एक जिल्हा परिषदेची निवडणूक लागलेली होती वाडीवरा गटाची आणि त्या गटामध्ये त्यावेळेला तात्कालीन माजी आमदार होते काशीनाथजी मेंगाळ, त्यांच्या भाऊजाई आणि मी सरपंच होतो वाडीवऱ्याचा. त्यावेळेला माझी पत्नी त्या गटात उमेदवारी केली जिल्हा परिषदची आणि त्या जिल्हा परिषदेमध्ये माझा एकदम निसटता पराभव झाला त्यावेळेला. त्यावेळेला ते विद्यमान आमदार होते आणि मी विद्यमान सरपंच होतो, पण एक नव्वद मतांनी त्यावेळेला मी माझा पराजय झाला आणि तरी मी खचून गेलो नाही. सतत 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 समाजकार्याचा एक वसा आणि दादासाहेबांची प्रेरणा ती टिकून ठेवल्याने आजपर्यंत मी सतत काम करत आलेलं आहे. मार्केट कमिटीमध्ये मी काम केलेलं आहे. दोन हजार सतराला पण जी जिल्हा परिषदची निवडणूक झाली आणि त्यावेळेला तात्कालीन ज्या माजी आमदार होत्या निर्मलाताई गावित यांच्या कन्या आणि माझी मिसेस या यांची समोरासमोर मी सभापती होतो आणि त्या त्यावेळेच्या त्या विद्यमान आमदार होत्या सतराच्या, त्यावेळेला दोघांची समोरासमोर निवडणूक झाली आणि एकदम थोड्याशा फरकाने माझ्या पत्नीचा पराजय झाला. तरी पण मी खचून गेलो नाही. एक सामाजिक कार्याचा सामाजिक कार्याची आवड असल्याने आजही अनेक प्रश्न आदिवासी समाजाचे असतील, इतर सामान्य जनतेचे असतील, ते जोपासण्याचं काम आणि ते काम करण्याची कायम हातोटी बरोबर असल्यामुळे मी कुठे खचून गेलेलो नाही आणि पूर्ण समाज, आदिवासी समाज असेल, इतरही समाजातले जे काही पदाधिकारी असतील, मित्रपरिवार असेल, हा सगळा गोतावळा माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे आणि म्हणून मी त्या माध्यमातून आजही जिद्दीनं जोमाने काम करण्याची माझी तयारी आहे. आणि म्हणूनच मी आज या ठिकाणी दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीसची जी होऊ घातलेली विधानसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सर्व समाजाकडे आणि सर्व घटकांकडे, सामान्य नागरिकांकडे, एक सामान्य कुटुंबातला आणि सामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि विशेष करून सुशिक्षित बेरोजगार असेल, अनेक प्रश्न या मतदारसंघामध्ये, त्या त्या प्रश्नांना वाचा आजपर्यंत कुठल्याही आमदाराने फोडले नाही आणि ते फोडण्याचं काम या ठिकाणी मी करणार आहे. आणि म्हणून मी समाजाकडे आज एक प्रातिनिधिक स्वरूपात व्यक्तिगत गाठीभेटींवर जोर दिलेला आहे आणि त्या माध्यमातून मी मिटिंगा घेत आहे आणि मला निश्चित या ठिकाणी यश येईल अशी मी अपेक्षा बाळगतो आहे. त्र्यंबक राजाकडे मी प्रार्थना करतो आहे.